या ठिकाणी अभयताई आपण या कार्यक्रमाला शुभेच्छा द्यायच्या आहेत. डायरेक्ट तुमच्या
महाप्रभू भगवान गौतम भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, शाहू महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, माता जिजाई, माता सावित्रीबाई, रमाई, अण्णाभाऊ साठे यांना त्रिवार अभिवादन. आजचा कार्यक्रम ज्यांनी आयोजित केलेला आहे ते आमचे विनोद भाऊ जाधव. या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती दरवर्षीप्रमाणे याही वर्षी ज्यांची उपस्थिती आहे त्यात केंद्रीय सामाजिक न्याय मंत्री रामदासजी आठवले साहेब आणि त्यांच्या सौभाग्यवती आमच्या राष्ट्र प्रमुख राष्ट्रीय नेतृत्व सीमाताई रामदासजी आठवले, इथे उपस्थित असलेल्या आमच्या केंद्रीय सचिव शीलाताई, मुंबई अध्यक्ष उषाताई, इथे असलेल्या सर्व आमच्या गीताबेन, गोदाताई, इथे उपस्थित असलेल्या सर्व महिला, शिलवंतजी मॅडम आणि आमचे जिल्हा अध्यक्ष, सर्व उपस्थित असलेले सर्व बंधू भगिनींनो, मी प्रथम मी सर्वांना शुभेच्छा देते. आपल्या जयंतीच्या सर्वांना बंधू भगिनींना शुभेच्छा देते. तसेच ज्यांनी हा कार्यक्रम इथे आयोजित केलाय त्या कार्यक्रमाचे आपले आयोजक विनोद भाऊ जाधव यांना वाढदिवसाच्या देखील खूप खूप शुभेच्छा देते. त्यांचा काल वाढदिवस होता आणि हा कार्यक्रमाचं उद्घाटन आठवले साहेबांच्या हस्ते झालेलं आहे आणि साहेबांचा आशीर्वाद त्यांना मिळालेला आहे. आमचा देखील आशीर्वाद त्यांना नक्कीच आहे. त्यांच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण हो अशी भगवंताचरणी प्रार्थना, त्यांच्या हातून असं चांगलं कार्य घडो हे देखील मी इच्छा व्यक्त करते. आपण सर्वांना माहिती आहे, आपण दरवर्षी जगाच्या कानाकोपऱ्यात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं जयंती चालू आहे आणि सगळं उत्साहात साजरी होत असते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल आपण पाहत आहात, मनोरंजन देखील होणं गरजेचं आहे. मनोरंजन होत असताना साईडला जे आपण एलईडी लावून पिक्चर पाहत आहोत त्यावेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संपूर्ण जीवनपट त्याच्यावर दाखवण्यात येत आहे. प्रबोधन, वैचारिक प्रबोधन देखील होत आहे. तर असा हा सुंदर इथे कार्यक्रम आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, परंतु जगात हा इतिहास आहे की एका ताऱ्याला नाव देखील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव तारायला दिलेलं आहे. ही जगात क्रांती फक्त विद्वत्तेची आहे. विद्वत्तेच्या मार्गाने आपल्याला माणूस बनलेला आहे. अशा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना कोटी कोटी प्रणाम. मी इथेच थांबते. सगळे वक्ते आहेत आणि आपला कार्यक्रम चालू आहे. सर्वांना खूप खूप शुभेच्छा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची भीम महोत्सव म्हणजे महोत्सव साजरा केलेला आहे. तुम्ही फक्त शिका शिका शिका. शिक्षणाच्या माध्यमातूनच तुमचा विकास होणार आहे. जय भीम, जय महाराष्ट्र, जय भारत.
धन्यवाद ताई.